नमस्कार. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालना शहरात जिल्हा प्रशासन व महानगरपालिकेकडून व्यवस्थापन व उपाययोजना करण्यात येत आहे. याच अनुषंगाने महानगरपालिकेने शहरातील विविध भागातील गौमाता व गौवंशांना कोंडवाड्यात ठेवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. मात्र मनपाच्या या मोहिमेविरोधात स्थानिक हिंदू संघटना, गोरक्षक समित्या आणि समाजबांधव आक्रमक झाले असून मनपाच्या या मोहिमेच्या विरोधात अनेक शंका समाजबांधवात पसरत आहे. या संदर्भात बोलत असताना सामाजिक कार्यकर्ते गौरक्षक केतन नखलव यांनी सविस्तर माहिती देत महानगरपालिका आयुक्तांना आंदोलनाचा इशारा दिला आहे.
जय श्रीराम, जय गौ माता. 15 ऑगस्टपासून महानगरपालिकेने एक मोहीम राबविली आहे की जिथं जिथं गौमाता रस्त्यावर दिसणार त्यांना उचलून ते एक त्यांनी एक कोंडवाड्याचा हे केलेले आहे व्यवस्थापन, तिथं त्यांना नेऊन ठेवणार. आणि आम्हाला त्यांचा एक विरोध आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी गौमातेला राज्यमातेचा दर्जा असा त्यांनी घोषणा दिली होती. आणि आयुक्त साहेब, त्यांना एक प्रश्न आहे माझा की हे महाराष्ट्रामध्ये राहत आहे का महाराष्ट्राच्या बाहेर राहत आहे? एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केली तर त्यांचा कान परत हे घोषणा गेली का नाही, त्यांना याची कल्पना आहे का नाही, हे मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. जसं की आपण एक आरोपीसोबत करताय की आरोपीला उचलून पोलीस कोठडीमध्ये टाकायचं आहे, 7 दिवसाचं त्याचं PCR करायचं आहे, नंतर त्याचं MCR करायचं आहे आणि नंतर ते सुट्टा कोणी घेऊन जाणार आहे. असंच तुम्ही हे आमचं गौमातासोबत करताय का माननीय आयुक्त, की गौशालेमध्ये होऊन यांची सुटका कोण घेणार आहे, तुम्हाला हे माहीत आहे का? कारण की गौमाता हे नंदीबैल जे आहे हे याची सुटका एखादा खाटी घेऊन करणार आहे आणि हे गोमाता जाणार कुठे आहे? हे कत्तलखान्यामध्ये जाऊन याचं कत्तल होणार आहे. महानगरपालिका खाटीक समाज, कुरेशी समाज याची बाजू घेत आहे का याची दलाली करत आहे, हे त्यांनी आम्हाला सांगावं. तुम्हाला जर अडथळा दिसतो, तुम्हाला अतिक्रमण दिसतंय तर तुम्हाला रिक्षावाल्यांची मुजुरी दिसत नाही का?
येत असेल.
फलफ्रूट विक्रेत्यांची तुम्हाला मुजुरी दिसत नाही का मार्केटमध्ये? आता तुम्ही सिंधी बाजारला जा, तिथं कितकं ट्रॉफिक, तिथं काय गौमातामुळे तुम्हाला हे दिसतंय का, ट्रॉफिक दिसतंय का फक्त तुम्हाला? ते भले अतिक्रमण काढा, शहरातले तुम्ही रस्ता, लाईट, दिवे जे आहे ते तुम्ही ते लावा. रात्री तुम्ही जर तिथं गेले गोल्डन जुबली शाळेसमोर, तिथं तर अंधार अंधार आहे. नवीन मोठं रोडवर गेले तिथं खड्डे खड्डे अंधार, तिथं ऍक्सिडेंट होत आहे. ढवळेश्वरचा आता तर तीन दिवसापूर्वी एकाची बळी गेली तिथं, एका ट्रकवाल्याने हे केलंय.
ॲक्सिडेंट झाला.
तर तुम्ही तिथं तुम्ही लक्ष द्या ना. आणि तुम्हाला हे जे दिसतं का तुमचं आता तुम्हाला राजकारण करण्यासाठी महानगरपालिका याच्या कामकाजाचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 पर्यंत संध्याकाळी.
हां,
तर हे रात्री 10:30 वाजता हे कोणती मोहीम असते तुमची?
रात्री तुम्ही हे जे गौ मातेला तुम्ही उचलून नेत जायले तुम्ही, त्याचा एक व्हिडिओ पण व्हायरल आहे.
हं. अच्छा.
तर तुम्ही त्याची पुष्टी करा की हे कुठे नेले आणि गौमातेला. आणि मला सांगा तुम्ही की जर तुम्हाला गौमाता तुम्हाला धरायचं आहे, पकडायचं आहे, तर त्याचे काहीतरी मशीन वगैरे तुम्ही आणावं ना.
हं, हं. हं.
सगळं तुम्ही साहित्य पुरावे सोबत आणू आणि आमचे गौरक्षक प्रेमी आहे त्यांना तुम्ही सोबत धरून तुम्ही काम करा ना.
हं. बरं.
की 2 दिवसापूर्वी तिथं आम्ही भेट दिली.
हं.
आमचे प्रांत अधिकारी राहुलजी वर्तले आणि बजरंग दलचे काय कार्यकर्ते होते आमच्यासोबत.
हं. हां.
तिथं आम्ही त्यांची व्यवस्थापन बघितली.
हं.
पहिले तर तिथं गेलं आम्ही तर जे चारा असतं खायला ते हिरवं नाही, ते पिवळं होतं.
हां. हं. अच्छा.
आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ मी
हां. दाखवा.
दाखवणार तुम्हाला.
बरं.
आणि तिथं गायींना पिण्यासाठी पाण्याची काय व्यवस्था नव्हती, तिथं काय CCTV नाही आहे आणि तिथं कोण येतंय कोण जात आहे याच्यामध्ये तुम्हाला हे कल्पना असावी ना.
हं. हं.
आणि गौशाळेचा पाठीमागेच त्याला चिटकून कचऱ्याचं ढिगारा तिथं ठेवलेलं आहे, तर त्या कचऱ्यामुळे यांना काय त्रास होणार नाही का, हे मला आयुक्त यांनी सांगावं.
हां. अच्छा. अच्छा. एक.
हे बघा, महानगरपालिका माननीय आयुक्त संतोष खांडेकर साहेब यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या हिंदू धर्माच्या, सनातन धर्माच्या लोकांची भावना दुखवू नये. त्यांनी हे जे कृत्य केले आणि त्यांनी जे मोहीम राबविलं आहे ते मोहीम त्यांनी इथंच थांबवावा, नाहीतर मग याला उद्रेक येईन आणि आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलन करू.